राज्य उत्पादन शुल्क विभागाची बनावट मद्य बनवणाऱ्यांवर कारवाई, तर 4 आरोपींसह 10 लाखांचा माल जप्त करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक कार्यालयाच्या भरारी पथकानं खुलताबाद तालुक्यातील राजाराय टाकळी येथे बनावट देशी दारूच्या कारखान्यांवर कारवाई करत भिंगरी देशी दारूचे 130 बॉक्स जप्त केलेले आहेत. 2 दुचाकी, 1 चारचाकी आणि 4 मोबाईल असा एकूण 10 लाखांपेक्षा जास्त माल राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं जप्त केलेला आहे. यामध्ये 4 आरोपी ताब्यात घेतले आहेत. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या 30 कर्मचाऱ्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास ही कारवाई खुलताबाद तालुक्यातील राजाराय टाकळी परिसरामध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. आणि अधिक माहितीसाठी थेट छत्रपती संभाजीनगरवरून जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी अमोल काळे. अमोल, काय सांगशील, ही कारवाई नक्की कशा प्रकारे करण्यात आलेली आहे?
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील ही सर्वात मोठी कारवाई म्हणावी लागेल. राज्य उत्पादक शुल्क विभागाची बनावट मद्य बनवणाऱ्यावर कारवाई करण्यात आली आहे. 4 आरोपीसह 10 लाखांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर राज्य उत्पादक शुल्क अधीक्षक कार्यालयाच्या भरारी पथकानं खुलताबाद तालुक्यातील राजेराय टाकळी येथे बनावट देशी दारूच्या कारखान्यावर कारवाई करत भिंगरी देशी दारूचे 130 बॉक्स जप्त केले असून 2 दुचाकी, 1 चारचाकी व 4 मोबाईल असा एकूण 10 लाखांपेक्षा जास्त माल राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या भरारी पथकाने जप्त केला आहे. यामध्ये 4 आरोपी ताब्यात देखील घेतले असून ही कारवाई राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या 30 कर्मचाऱ्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास ही कारवाई खुलताबाद तालुक्यातील राजेराय टाकळी परिसरात ही कारवाई करण्यात आली आहे.
धन्यवाद अमोल, दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.